फर्स्ट टाइम मी तिळगुळ बनवणार आहे. आई मला दरवर्षी डब्बा देते, मला करायची गरज नाही, पण मला आवड आहे म्हणून आणि मला करायचं आहे म्हणून मी करणार आहे. वाव, टाइम करायला तिळगुळ मज्जा आली मला. आणि माझं सगळं चांगलंच होते फर्स्ट टाइम मध्ये, काय नाही वाईट होत. वाव, बघूनच ना मस्त असं वाटतंय खायला. वाव किजू, किती क्यूट. फर्स्ट टाइम झालेले आहेत माझे लाडू. वाव किसू, किती क्यूट. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, अशी बोलायची गरजच नाही. माझा नवरा ऑलरेडी गोड गोड आहे.
मस्त बनवलं, एक नंबर.
Thank you.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
बेबी तर माझी तिलापेक्षा गोड गोड आहे नुसती. ये हॅपी मकर संक्रांत बेबी. तिळगुळ घ्या, गोल गोल बोला.
हाय.
Thank you. आई, देवबापाला नमस्कार कर. नमो नमो. किसूच्या ऑफिस फ्रेंडसाठी लाडू.